नमस्कार मैत्रिणींनो, हे बघा आज आपल्याला काय भाजी बनवायची, अगदीच मस्त अशी भन्नाट अशी भाजी बनवायची, अगदी टेस्टी. इथं मी चार बटाटे उकडून घेतलेत, पाहू शकता मोठे मोठे. उभा कांदा, हे बघा मस्त असे बटाटे उकडून घेतलेले मऊसूत. आणि इथे घेतला आहे कांदा, कढीपत्ता, कोथिंबीर, अगदी उभं चिरून घेतलेला कांद्यावर आणि इथे घेतलेत मस्त असे ओले वाटाणे. वाटाणेसुद्धा तेलात फ्राय केलेले आहे मैत्रिणींनो. खोबरं, मिरची, लसूण, कोथिंबीर ह्या गोष्टी आपल्याला वाटून घ्यायच्यात. पहा मस्तपैकी वाटून घेतलेले पाहू शकता, बिगर पाणी घालता आबडधोबड असं वाटायचे. आता इथं मी गॅसवर कढई ठेवलेली आहे मैत्रिणींनो. आणि मैत्रिणींनो ही भाजी एवढी छान होती ना, खूपच छान होती. काहीतरी वेगळी भाजी केली की खायला बी खूप चवदार अशी अप्रतिम अशी भाजी लागते. आता तेल हे तुमच्या आवडीने टाका. मी टाकले इथं दीड पळी तेल टाकले पहा. आता जिरी मोहरी टाकून द्यायची. अगदी छान तडतडले की त्याच्यानंतर टाकायचं आपल्याला कढीपत्ता. कढीपत्ता अगदी छान तडतडला की मग टाकून द्यायचा आहे कांदा. हे बघा उभा एकदम पातळ कट केलेला हा कांदा आहे. कांदा अगदी छान पद्धतीने परतून घ्यायचा मैत्रिणी. पहा बरं, मस्त असा कांदा होऊन द्यायचा की पुन्हा त्याचा पूर्ण कच्चापणा गेला पाहिजे. त्याच्यानंतर टाकायचा आहे हा वाटाणा. हा वाटाणासुद्धा आपण हलवून घ्यायचा आहे बरं का. त्याच्यानंतर जे वाटलेलं आपण एक सारण होतं ते सुद्धा टाकून द्यायचे पहा. अगदी मस्त ही मिरची वाटून घेतलेली ही पूर्ण मी टाकून देणार आहे. मैत्रिणींनो ही भाजी अगदीच तुमच्या टिफिनसाठी खूप छान आहे आणि म्हणतात ना ताटाची शोभा वाढवणार ही भाजी आपली, तोंडी लावायला बी खूप मस्त. चला ते थोडी हळदही टाकून घेतलेली आहे, चवीपुरतं मीठही टाकून द्यायचे बघा आपल्याला. आणि अगदीच चांगल्या पद्धतीने ते परतून घ्यायचे बरं का. भाजी आपली करण्या करताना एक काळजी घ्यायची की ही भाजी पटकनी कशी होईल ते बघायचं. कोथिंबीर टाकून दिलेली. आता इथं हा बटाटा फोडून घेतला आहे पहा, हा पूर्ण मी बटाटा टाकून देणार आहे. अजूनही थोडी कोथिंबीर टाकली. पूर्ण बटाटा आता मिक्स करून घेणार आहे बघा. अगदी छान पद्धतीने त्याला परतून घ्यायचं आहे आपण की आपली वाटाणा बटाटा भाजी तयार झाली बरं का मैत्रिणींनो, खूपच छान. तुम्ही त्या भाजीपासून अनेक प्रकारच्या रेसिप्या करू शकता, पण मी फक्त भाजी दाखवलेली आहे.
भाजी खायला बी खूप चवदार लागते आणि वाटाणा बटाट्याची भाजी म्हणल्यावर आणखीनच वेगळी चव लागते. तुम्हाला जर वाटलं याच्यात कोणत्या वेगळ्या घुगऱ्या टाकायच्या त्यासुद्धा तुम्ही टाकू शकता आणि अगदीच वेगळ्या पद्धतीने बनवू शकता. चला मी आता भाजी झालेली आहे, तुम्हाला भरून दाखवते. पहा बरं, भाजी अगदी अप्रतिम मस्त झालेली आहे वाटाणा बटाट्याची भाजी. मैत्रिणी, ही भाजी तुम्हाला आवडली तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा. कुणी असं नव नवीन त्यांनीही करा. मग उद्या भेटूया आपण. चला मग बाय.